सोबत दोन चार प्लेटा एक्स्ट्रा असतील, घेऊन जा. इथे वाट्या प्लेटा काहीच ठेवू नका. ज्याच्या ज्याच्या प्लेटा सोबत घेऊन जा. तिथे जेवणाच्या ठिकाणी घेऊन या परत. प्यायचं पाणी या टँकरला आहे. प्लेटा ज्याच्या ज्याच्या सोबत घेऊन जेवणाच्या ठिकाणी ठेवा. घाण करू नका. इकडे तिकडे अन्न टाकू नका. जेवढं पोटाला लागेल तेवढंच ताटात घ्या. प्लेटा धुवून टाका, स्वच्छता ठेवा. लोकांना त्रास होईल असं वागू नका. हे यांना इकडे टाका मावशी, तिकडे इकडे टाका, तिकडच्या साईडला टाका. अन्न वाया घालू नका. ज्याच्या ज्याच्या प्लेटा स्वच्छ धुवा, घाण करू नका. ज्याच्या ज्याच्या प्लेटा धुवून परत घेऊन जा.